हाय फ्रेंड, आज मी बनवणार आहे पिठलं. आता मी तेल टाकून घेणार आहे. मी 3 पळ्या तेल टाकून घेणार आहे. मी तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं गरम झाल्यानंतर आपण जिरे मोहऱ्या टाकूया. आपलं तेल गरम झालेलं आहे चांगल्यापैकी. आता जिरे मोहऱ्या टाकून घेतल्या, लसूण, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा. हे सर्व मिक्स करायचं. कांदा जरा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा चांगल्या प्रकारे लाल झालेला आहे. आता मी टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो टाकून घेणार आहे सर्व. एक टोमॅटो चिरलेला आहे, मिक्स करून घेणार आहे. टोमॅटो पटकन आपला निगरून जावा म्हणून मी मीठ टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करायचं.
चांगल्या प्रकारे आपलं टमाटर उकडलेलं आहे. यात मी हळद आणि आपल्याला जेवढे मिरची लागणार आहे तेवढे मिरची टाकून घेणार आहे, चवीनुसार मिरची. परत मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. बघू शकता, अशा प्रकारे आपलं मिक्स झालेलं आहे सर्व मसाले. आता मी यात पाणी टाकून घेणार आहे. उकळी आल्यानंतर आपण पिठला हटून घेऊया. उकळी आलेली आहे. आता आपण पिठला हटून घेऊया. बघू शकता, अशा प्रकारे एका हाताने टाकायचं आणि एका हाताने हलवत राहायचं. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं. असं थोडं थोडं टाकल्याने गाठी बनत नाही. असं सगळीकडं झाडून टाकायचं. मग अशा प्रकारे हलवून घ्यायचं, मिक्स करून. असं पळीनं हलवायचं आणि त्याला चांगलं शिजू द्यायचं. खूपच छान लागतं थोडंसं शिजल्यानंतर. बघू शकता, अशा प्रकारे सर्व हटून घ्यायचं पिठलं. मग अशा प्रकारे चांगलं हटून घ्यायचं.
बघू शकता, अशा प्रकारे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करू शकता. पिठलं भाकरी सोबत खाऊ शकता. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.